श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. खूप मेहनतीने आपण चार हजार वॉच टाइम, एक हजार सबस्क्रायबर लॉंग व्हिडिओला आणि शॉर्ट्स व्हिडिओला दहा मिलियन व्ह्यूज आणि एक हजार सबस्क्रायबर बनवतो. ठीक आहे, या दोन्हीपैकी एक टार्गेट असतं, आपण दोन्हीपैकी एक कुठलं तरी पूर्ण करतो. खूप खुश असतो की आता आपण चॅनल मॉनिटाईजसाठी पाठवणार आणि मॉनिटाईज झाला की आपल्याला पेमेंट चालू होणार. त्यावेळेला एक वेगळाच आनंद असतो. आपण करतो, चॅनल मॉनिटाईजला अप्लाय करतो आणि आपल्याला अचानक मेल येतो की तुमच्या चॅनलला रियूज कंटेंट आलेला आहे. त्यावेळेला एवढा म्हणजे वाईट वाटतं, त्रास होतो का तर एवढी मेहनत केलेली असते. एक तर चार हजार वॉच टाइम कंप्लीट होताना आपण किती स्ट्रगल केले ते आपलं आपल्या स्वतःला माहिती असतं आणि त्यात रियूज कंटेंट देतं यूट्यूब. मग अशा वेळेला काय करायचं, कुणाची मदत कराय घ्यायची? एकतर कोणी मदत करायला तयार नसतं, कोणी काही सांगत नाही आणि माहिती विचारायला गेलं तर एक हजारोच्या वर चॅनेल म्हणजे व्हिडिओ असतात की रियूज कंटेंट आल्यावर काय करायचं. आणि यूट्यूबचं एक असं आहे ना, एक सांगते तुम्हाला की ते सांगत पण नाही कोणत्या गोष्टीला रियूज कंटेंट दिलाय. त्यामुळे एवढी मेहनत केलेली आपल्याला प्रत्येक व्हिडिओ परत बघावा लागतो, नक्की कशामध्ये आपण म्हणजे काय चुकलं. ज्यांचा चॅनल मॉनिटाईज झालेला आहे त्यांनी सुद्धा हा व्हिडिओ बघा. जरी चॅनल मॉनिटाईज झाला असला आणि तुम्ही सुद्धा या चुका केल्या तरी तुमचं मॉनिटाईज कॅन्सल होऊ शकतं. म्हणजे एवढं यूट्यूब स्ट्रिक्टली झालेलं आहे. आणि जरी तुमची यूट्यूबमध्ये सुरुवात असेल तरी सुद्धा तुम्ही बघा, कारण एक ना एक दिवस तरी तुम्हाला चॅनल मॉनिटाईज करायचं आहे. पण या गोष्टी जर आपण सुरुवातीपासून केल्या ना तर चॅनल मॉनिटाईजला देताना आपल्याला कोणतंच टेन्शन नसतं, कारण आपल्याला माहिती आहे ना मी चॅनलमध्ये काही चूक केली नाही. पण जर चूक केली असेल ना तर नंतर शोधताना खूप त्रास होतो. सगळ्यात महत्त्वाचा यूट्यूबचा हाच एकच नियम आहे, तो सगळ्यांनी लक्षात ठेवा. ओरिजिनल तुमचा स्वतःचाच कंटेंट वापरायचा आहे. तुम्ही जेवढं स्वतःचा कंटेंट वापराल तुम्हाला यूट्यूब कुठेच काहीच प्रॉब्लेम देणार नाही. जर तुम्ही दुसऱ्याचा वापरला तर यूट्यूब सारखे प्रॉब्लेम देत राहणार. आता सगळ्यात गोष्ट पहिलं म्हणजे एक ठीक आहे, चॅनल मॉनिटाईज करण्यापूर्वी ना तुम्ही या सगळ्या गोष्टी चेक करा. सगळ्यात म्हणजे आता बघा, पहिली गोष्ट ए आयचे व्हिडिओ, ते खूप मध्यंतरी चाललेलं की याच्यावर व्हिडिओ बनवा आणि हजारो लाखो रुपये कमवा. बऱ्याच जणींनी बनवलेत चॅनेल चेकिंगचा. आणि या गोष्टी मला कशा कळल्या तेही सांगते. चॅनेल चेकिंगचं काम मी करते, तुम्हाला तर माहिती आहे. बऱ्याच ताईंनी चॅनेल चेकिंग करून घेतलेले आहेत, त्यांना वाटलं तर अनुभव विचारा. त्या चॅनेल चेक करतात तेव्हा मी त्यांना या गोष्टी सांगते की नाही, आणि त्यांच्या चॅनलमध्ये या चुका असतात त्या मी लिहून घेते. त्यावरूनच मी तुम्हाला बाकीच्या चॅनलवाल्यांनी तरी म्हणजे दुरुस्त करावे असं वाटतं. आणि एका गोष्टीचं वाईट वाटतं की तुम्ही एवढे सगळे व्हिडिओ बघता, छान छान कमेंट करता, मग त्यानुसार तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये चेंज का करत नाहीत, याच गोष्टीचं वाईट वाटतं. ठीक आहे, पहिली गोष्ट म्हणजे ए आयचे व्हिडिओ. बर म्हणजे काय होतं, ए आयचे आपण आहे तसेच पिक्चर घेतो किंवा साऊंड यूज करतो, फक्त आपण एडिटिंग केलेलं असतं.
तुम्ही एडिटिंग कितीही व्यवस्थित करा पण असे चॅनेल मॉनिटाईझ होत नाही, तर रियूज कंटेंट येणार, कारण तुम्ही ए आयचं पिक्चर वापरताय, शिवाय व्हॉइससुद्धा वापरताय, त्यामुळे तुम्हाला रियूज कंटेंट येणार. त्यामुळे ए आयचं काहीच वापरू नका. मला तर असं पर्सनली वाटतं. शेवटी बघा प्रत्येकाची इच्छा. यानंतर दुसरी गोष्ट येते व्हिडिओचे टायटल. व्हिडिओ व्हिडिओचे टायटल एकसारखे असतात, म्हणजे दोन महिन्यापूर्वी जे दिलेलं तेच आत्ता दिलंय किंवा सहा महिन्यापूर्वी दिलेलं तेच आत्ता दिलंय आणि कोणाला काय लक्षात येतंय अजिबात असं नाही. यूट्यूब प्रत्येक व्हिडिओ म्हणजे चेक करत असतं, त्यामुळं बऱ्याच जणांचे टायटल एकसारखे आहेत. आजच तुम्ही टायटलमध्ये थोडंफार तरी चेंजेस करा. यानंतर तिसरी गोष्ट आहे की थंबनेल. बऱ्याच व्हिडिओंना एकसारखे थंबनेल आहेत, शॉर्ट्स व्हिडिओंना बऱ्याच एकसारखे थंबनेल आहेत. तुम्ही जेवढं बघा सगळ्यांचा, आता जे ज्यांचे चॅनल मॉनिटाईझ झाले त्यांचे बघा वेगवेगळे थंबनेल आहेत, भले एक म्हणजे थोडंसं तरी त्याच्यात चेंजेस करा. लाईव्ह व्हिडिओचे थंबनेल एकसारखे असतात किंवा बऱ्याच अशा आहेत बघा शॉर्ट्स व्हिडिओचे पण ओपन केलं की एकसारखे थंबनेल दिसत आहेत. त्यामुळं प्लीज ज्यांनी एकसारखे थंबनेल दिले त्यांनी तिथेच थांबा, म्हणजे थंबनेल चेंज करा. यानंतर चौथी गोष्ट आहे रिपीटेड कंटेंट. एखादा व्हिडिओ चार महिन्यापूर्वी अपलोड केलेला आहे, त्याला चांगल्या व्ह्यूज आलेत, मग आता अपलोड करते, थोडीच कोणाला काही समजणार आहे, असं करायचं नाही. कारण काही व्हिडिओ असे आहेत की ठीक आहे आत्ता चार पाच दिवसापूर्वी अपलोड केलेलं, फक्त त्याचं थंबनेल चेंज केलंय, काय वेगळंच थंबनेल आहे, त्या व्हिडिओला थंबनेल वेगळा आहे, या व्हिडिओला थंबनेल वेगळा आहे, पण आतला व्हिडिओ एकसारखा आहे. अजिबात असं चालत नाही. यूट्यूब तुम्हाला रियूज कंटेंट देणार, त्यामुळे व्हिडिओ सुद्धा एकसारखे नको, म्हणजे तेच तेच व्हिडिओ टाकताय. आता ठीक आहे, पालक पनीरची तुम्ही उदाहरण द्यायचं तर पालक पनीरची भाजी करतायत, दुसऱ्या व्हिडिओमध्ये वेगळ्या पद्धतीने, तिसऱ्या व्हिडिओमध्ये वेगळ्या पद्धतीने असं करा. एकसारखंच तुम्ही जर केलं तर तुम्हाला रियूज कंटेंट येणार, त्यामुळं एकसारखे पण टॉपिक नको आहेत, त्यांनी आधीच स्ट्रिक्टली सांगितलेलं आहे. यानंतर पाचवी गोष्ट येते दुसऱ्याचे व्हिडिओ टाकणे. मी बऱ्याच वेळेला सांगितलेलं आहे दुसऱ्यांचे व्हिडिओ टाकू नका. मला विचारण्यात आलं की ताई म्हणजे जरी मी दुसऱ्याचा व्हिडिओ टाकला असेल तर त्यांच्यापेक्षा मला व्ह्यूज जास्त आहेत, त्यामुळे मग माझा व्हिडिओ जास्त जाणार ना, यूट्यूबच्या थोडीच लक्षात येणार आहे. अजिबात असं नाही. आपल्या म्हणजे आपल्या आधी त्यांनी व्हिडिओ यूट्यूबवर टाकलाय आणि त्यांचा व्हिडिओ यूट्यूबवर रजिस्टर झालाय, रजिस्टर झालाय तो व्हिडिओ, मग तो व्हिडिओ तुम्ही कॉपी केलाय, भले त्यांच्यापेक्षा तुम्हाला व्ह्यूज जास्त असू दे पण तुम्हाला रियूज कंटेंट म्हणून येणार. मग आता बऱ्याच जणांनी असं पण केलंय की त्या व्हिडिओ व्हिडिओ आहे असं उचललाय, व्हॉइस स्वतःचा दिलाय, किंवा बरेच असे व्हिडिओ तर असे आहेत की वेगवेगळे व्हॉइस आहेत.
याला कुठला वेगळाच व्हॉइस आहे, त्या व्हिडिओला वेगळाच व्हॉइस आहे, म्हणजे वेगवेगळे व्हॉइस दिलेले आहेत. जे ट्रेंडिंग व्हिडिओ चाललेत ना तेच कॉपी केलेत आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेत. असं कसं चालेल सांगा बघू. कॉपीराईट देणारच ना, आधीच त्यांचे व्हिडिओ रजिस्टर झालेले असतात. मग तुम्ही जर त्यांचा उचलून टाकताय तर तुम्हाला रियूज कंटेंट येणार ना. मग या चुका तुम्ही पहिल्यापासून टाळल्या पाहिजेत ना. यानंतर सहावी गोष्ट आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण हॅशटॅग लावतो. आता काय झालंय, व्हायटी टूल वापरून आपण काय म्हणतात हॅशटॅग आणि टॅग कॉपी करून आपल्या इथे लावत असतो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्यावेळी त्याला स्वल्पविराम असतो. म्हणजे कोणी कोणी ते चेंजच करत नाही. जर तिथे स्वल्पविराम असला, बघा हॅशटॅगला हॅशटॅगच लावायचा आहे, तिथे स्वल्पविराम नकोय. जर तिथं स्वल्पविराम असला आणि तसंच जर तुम्ही चॅनल मॉनिटाईजसाठी दिलेला असेल ना तर यूज कंटेंट येणार. म्हणजे ह्या छोट्या छोट्या चुका, याच्यासाठी काय करायचं, ज्या वेळेला आपण व्हिडिओ एडिटिंग करत असतो, व्हिडिओ म्हणजे आता यूट्यूबवर टाकणार आहे, त्यावेळेला या सगळ्या गोष्टी आधीच चेक करायच्या. म्हणजे ज्यावेळेला चॅनल मॉनिटाईजला जातो त्यावेळेला आपल्याला जास्त कसरत करावी लागत नाही. आणि जरी तुमचा नसेल गेला तरी तुम्ही चेक करूनच मॉनिटाईजला द्या, नाहीतर तुम्हाला प्रॉब्लेम येणार. ही गोष्ट येते कॉपीराईट. तुमच्या कुठल्या व्हिडिओला कॉपीराईट स्ट्राईक आलाय का तो चेक करा. आपण व्हिडिओ बनवत असतो आणि पाठीमागं आपण ह्या व्हिडिओमध्ये स्वतः बोलतोय, पण पाठीमागं बॅकग्राऊंडला काहीतरी टी व्ही चालू असतो किंवा कुठेतरी साऊंड चालू असतो, म्युझिक वाजत असतं आणि ते जर आपल्या व्हिडिओमध्ये ऐकायला येत असले ना तरी सुद्धा त्याला कॉपीराईट येतो. कम्युनिटी गाईडलाईन या सगळ्या गोष्टी तुम्ही चेक करा. म्हणजे चॅनल मॉनिटाईजला पाठवण्याच्या आधी कॉपीराईट असेल तरी सुद्धा ते चेक करा, ते कॉपीराईट रिमूव्ह करा आणि मगच चॅनल पुढे पाठवा. तर आठवी गोष्ट येते गुगलवरचे फोटो. मी म्हणजे शॉर्ट्स व्हिडिओ आहेत ना, आले दोघी तिघी ताईंना कॉपी म्हणजे रियूज कंटेंट आलेला आहे. शॉर्ट्स व्हिडिओंना काय केलंय, फोटो डाउनलोड केले, त्यांनी टेक्स्ट स्वतःच म्हणजे स्वतः टेक्स्ट टाईप केलेला आहे. टेक्स्ट टाईप करायला पण मेहनत लागते, त्यांनी स्वतः टेक्स्ट टाईप केलेला आहे आणि बॅकग्राऊंड म्युझिक लावलेला आहे, तरीसुद्धा यूट्यूबने रियूज कंटेंट दिलेला आहे. कुठल्याही व्हिडिओमध्ये तुमचा व्हॉइस पाहिजे, जेवढा तुम्ही व्हॉइस द्याल ना तेवढा व्हिडिओ सेफ राहणार आहे. व्हॉइस दिला नसेल ना तर प्लीज तुमचा चॅनल रियूज कंटेंटमध्ये जाणार. मला असंही विचारण्यात आलं की ताई बरेच आम्ही यूट्यूबवर हल्ली व्हिडिओ बघतोय, त्यांनी तर फोटो वापरलेत गुगलवरचे, त्यांनी तर म्युझिक वापरले, त्यांना नाही दिलं मग मलाच का दिलंय? तर सांगायचं म्हणजे त्यांनाही दिलेलं असणार आहे किंवा देतील, जर त्यांचे चॅनल मॉनिटाईजला गेले ना तर त्यांना सुद्धा देतील. त्यांनी वापरलं म्हणून तुम्ही वापरू नका, तुम्ही सुद्धा ही चूक करू नका, कारण सगळी मेहनत वाया जाईल. कारण खूप म्हणजे खूप स्ट्रिक्टली झालेलं आहे यूट्यूब. नववी गोष्ट अशी की चॅनलचं डिस्क्रिप्शन बॉक्स, बॅनर, चॅनलचं नाव या सगळ्या गोष्टी प्लीज चेक करा.
कारण आजही बरेच चॅनल सर्चिंगमध्ये येत नाहीत. या सगळ्या गोष्टी तुम्हाला चेक कराव्या लागतील, व्यवस्थितच करा. या सगळ्या या व्हिडिओमध्ये सांगितल्यात ना, या सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या चॅनलमध्ये आहेत का ते चेक करा. जर असतील तर आजच दुरुस्त करा आणि मगच चॅनल मॉनिटाईजला द्या. कारण चॅनल मॉनिटाईजला गेल्यानंतर कोणत्या गोष्टीला रियूज कंटेंट आला ना हे यूट्यूब आपल्याला सांगत नाही. आणि जर यूट्यूब आता ठीक आहे, तुम्हाला जर रियूज कंटेंट, आता असं पण आहे की शॉर्ट्स व्हिडिओला तुम्ही गुगलवरचे फोटो वापरले आणि म्युझिक वापरले, तुम्हाला रियूज कंटेंट आलेला नाही, तुम्ही काय म्हणणार ह्या ताई काहीही सांगतायत, आम्हाला तर रियूज कंटेंट पण नाही आला आणि कॉपीराईट पण नाही आलं. तुम्ही विचार करा, या जर सगळ्या गोष्टी यूट्यूबने आधीच सांगितल्या असत्या तर कोणच चुकलं नसतं ना, सगळ्यांचे चॅनल मॉनिटाईज झाले असते ना. केला लगेच कळलं तुम्हाला रियूज कंटेंट आले, तुम्ही लगेच डिलीट करणार. म्हणून तर यूट्यूबने एवढं स्ट्रिक्टली केलंय, ज्या वेळेला त्यांचं दहा मिलियन views कंप्लीट हो होतील किंवा चार हजार वॉच टाईम कंप्लीट होईल ना, त्याच वेळेला ते सांगतात की या या म्हणजे कुठल्या गोष्टीला नाही, फक्त चॅनलला रियूज कंटेंट आलाय एवढं सांगून फक्त मेल पाठवतात. त्यावेळेला कोणीसुद्धा मदत करत नाही. कितीही मोठा यूट्यूबर असेल आणि एवढे पैसे घेतात ना चेकिंगचे, काही गोष्टी सांगायचे. आणि मी मला जेवढं माहिती आहे तेवढं तर मी तुम्हाला सांगणारच, पण मी सुद्धा काही करू शकत नाही. एकदा रियूज कंटेंट आल्यानंतर स्वतःलाच तुम्हाला शोधावं लागतं. त्यामुळे पहिल्यापासून या चुका टाळा, तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही.